नमस्कार, मंजिरी रेसिपीमध्ये आपण बाळंतीसाठी लागणारे खास असे पदार्थ करत आहोत. थोडी वेगळी आणि पौष्टिक अशी हळीवाची खीर करूयात. पितळेची कढई गॅसवर तापवून घेतली, त्यात पाव वाटी हळीव घेतले आणि ते आपण हलकेच भाजून घेतले. हळीव भाजत असताना त्याला तडतड असा आवाज येतो, तो आला की गॅस बंद केला आणि हळीव आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यात पाणी घातलं, हळीव भिजून वर येईल पाणी इतकं घातलं आणि झाकून आपण एक दहा मिनटं आपण हळीव झाकून ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईत आपण दीड कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण भिजवलेले हळीव त्यात घातले पाण्यामध्ये आणि चांगले एक दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेले आहेत. हळीव शिजून झाल्यानंतर त्यात आपण एक टेबलस्पून खारकेची पावडर घालून छान एकजीव केली. त्यानंतर आपण त्यात घातलेलं आहे पाव वाटीपेक्षा जास्त सेंद्रिय गूळ घातले आपण ह्याच्यात आणि गूळ एकजीव झाल्यानंतर काजू बदाम पिस्ते आणि चारोळ्याची एकत्र केलेली पावडर एक टेबलस्पून घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं, शिजवून घेतलं आणि गॅस बंद करून आपण त्याच्यात दूध घातलेलं आहे. ही गरम हळीवाची खीर आपण बाळंतिणीला खायला देऊ शकतो.